चला तर चवीला उग्र असलेल्या बिटापासून आज आपण मुलांसाठी अगदी छान चटपटीत चविष्ट पौष्टिक असा आपण एक नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल अप्रतिम असा आपला नाश्ता हा तयार झालाय. बघितल्या बघितल्या मुलं लगेच खातील एवढा अगदी छान चटपटीत चविष्ट हा बिटापासून नाश्ता हा तयार होतो. चला वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी इथे एक मध्यम आकाराचं बीट घेतले, त्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. लगेचच आपण याचं साल हे काढून घेणार. सुरीच्या सहाय्याने साल काढून घेतलं तरी काही हरकत नाही. आता माझं संपूर्ण साल हे काढून झालंय. त्यानंतर जे आपले आजूबाजूचं देठ असतं आपण ते देखील आता काढून घेणार आहोत. हे देठ पूर्णपणे काढून झाल्यानंतर लगेच याला तुम्ही किसून घेऊ शकता किंवा सुरीच्या सहाय्याने अगदी बारीक असे याचे तुकडे काप करून घेऊ शकता. अगदी सहज असे याचे काप हे तयार होतात. आता आपल्याला कितपत नाश्ता बनवायचा त्यानुसार आपण बीटाचा वापर करून घेऊ शकतो. तर मी एक बीट अगदी बारीक असं चिरून घेतले, लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आता आपण पाणी न घालता याला मिक्सरला आधी बारीक फिरून घेणार आहोत. तर मी अगदी छान असं याला मिक्सरला बारीक फिरून घेतले. हे अगदी छान बारीक फिरून झाल्यानंतरच याच्यामध्ये पुन्हा आपण अगदी थोडंसं पाणी घालून पुन्हा याला फिरवायचं. पुन्हा मी आणखी थोडंसं पाणी घालून असं दोन वेळेस त्याला फिरून घेतलं. एकाच वेळेस जर आपण फिरून घेतलं ना पूर्ण पाणी हे आपल्या अंगावर उडतं, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालत फिरवलं तर अगदी छान याची पेस्ट ही तयार होते. तर अशा पद्धतीने अगदी छान आपलं बारीक पेस्ट तयार झाली. त्यानंतर लगेच पुन्हा याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी मी घालून घेते, जेणेकरून त्या पाण्याला अगदी छान असा कलर येईल. तर त्यानंतर लगेच साईडला आता आपल्याला कितपत पुऱ्या पोळ्या बनवायच्या आहे त्यानुसार आपण इथं आपलं नेहमीचं गव्हाचं पीठ घ्यायचं. मैद्याचा देखील वापर केला जातो, पण आज आपण पूर्णपणे पौष्टिक अशी रेसिपी बनवतोय म्हणून मी इथं गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. गव्हाच्या पिठामध्ये एक चमचा ओवा, अगदी थोडंसं चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं अर्धा चमचा याच्यामध्ये मी तेल घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आणि जे आपण बीटाचं बॅटर सॉरी पेस्ट तयार करून घेतली होती ती आता आपण याच्यामध्ये टाकत आता छान मऊसूत अशी कणिक मळून घेणार आहोत. बरेचसे जण काय करतात तर चाळणीने गाळून फक्त पाण्याचा ज्यूसचा वापर करतात, पण आज आपण त्याच्यातला जो काही गर असतो तो देखील आपण त्यात वापरून घेणार आहोत. त्यामुळे पूर्णपणे अशी आपली पौष्टिक रेसिपी ही तयार होते. तर मी अगदी छान मऊसूत असं कणिक हे मळून घेतले. आता आपली अगदी छान अशी मऊ कणिक ही मळून झाली. यासाठी लागणारं आता स्टफिंग म्हणजे सारण आपण आता करून घेणार. तर इथं आपल्या ज्या काही आपल्या घरात भाज्या असतील आणि आपली मुलं ज्या ज्या काही भाज्या खात नसतील त्या संपूर्ण आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो. आता मी इथं कांद्याची पात, बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो आणि मध्यभागी मी इथे अगदी भरपूर असं चीजचा वापर करते. जर आपल्याकडे नसेल, नाही वापरलं तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेलं गाजर इथं सिमला मिरची वापरून घेऊ शकतो किंवा कोबीचा वापर करून घेऊ शकतो, पत्ता कोबी. आपल्याजवळ ज्या ज्या भाज्या आहेत किंवा आपल्या मुले खात नसतील त्या संपूर्ण भाज्या आपण यामध्ये घालणार आहोत. तर अगदी बारीक अशा आपण भाज्या चिरून घ्या, त्यामुळे ते लवकर शिजतात आणि अगदी छान चविष्ट असा आपला जो काय आपण आता सारण बनवणार आहोत ते अगदी झटपट तयार होतं, त्यामुळेच आपला नाश्ता देखील अगदी झटपट असा तयार होतो. आता आपल्या संपूर्ण भाज्या आता तयार झाल्या. चला आपण लगेच यांना फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी मी सर्वात प्रथम गॅसवरती कढईही गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये फक्त आपण अगदी थोडंसं तेलही घालणार आहोत. जास्त घातलं तरी काही हरकत नाही, पण अगदी कमी तेलामध्ये आपण आज हा नाश्ता बनवणार आहोत. तर तेल आपलं अगदी छान गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण, तुम्ही आल्याचा देखील वापर करून घेऊ शकता. आता माझ्याकडे नसल्यामुळे मी आल्याचा वापर केला नाही. आलं लसणाची डायरेक्ट पेस्ट वापरली तरी काही हरकत नाही. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत, सोने सोनेरी कलर येईपर्यंत आपण लसूण हा अगदी छान परतून घेतलाय. त्यानंतर ज्या काही संपूर्ण भाज्या घेतल्या आपण यामध्ये आता लगेच संपूर्ण भाज्या ह्या टाकून, ह्याच वेळेस मी चीज देखील टाकून घेते. ते छान असं त्या भाजींमध्ये मेल्ट होईल. संपूर्ण भाजींना अगदी छान असं आपलं ते चीज हे लागतं आणि त्यामुळे खूप छान अशी त्यात चव येते. याच्यात लगेच आपण अर्धा चमचा चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आपण मीठ घातले. लगेच अर्धा चम चमचभर मी याच्यामध्ये काळी मिरी पावडर घातली. अगदी छान तिखटपणा येण्यासाठी चिली फ्लेक्स घातले. जर आपल्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर डायरेक्ट हिरवी मिरचीचा वापर केला तरी काही हरकत नाही, लाल तिखटाचा वापर केला तरी काही हरकत नाही. संपूर्ण भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करत फक्त भाजीला अगदी छान असं पाणी सुटेपर्यंत आपण दोन मिनिटभर फक्त याला शिजवून घेणार आहोत. अगदी जास्ती पूर्णपणे ओव्हर कुक होईपर्यंत शिजेपर्यंत आपण ना अजिबात शिजवण्याची गरज नाही. अगदी छान असं आपलं हे स्टफिंग तयार झालं आहे. तुम्ही बघू शकाल अगदी लवकर तयार होतं, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. तर अगदी परफेक्ट आपलं स्टफिंग तयार झाले. लगेच आता आपण याची पुढची प्रोसेसही करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी याला पसरून ठेवते जेणेकरून आपली जे आता पोळी लाटून घेऊ तोवर हे सारण गार होऊन जाईल. तर मध्यम आकाराचा मी आता गोळा घेतलाय. लगेच आपण आता हा गोळा पिठाने लाटता तर तेल लावून आपण लाटून घेणार. जर पिठाने लाटून घेतला तर थोडं त्याचा कलर बदलतं आणि थोडंसं असं चिपचिप असं ते तयार होतं. म्हणून मी तेल लावून अगदी छान बारीक अशी आपण पोळीही लाटून घेणार. आपण नेहमी पोळी जशी लाटून घेतो अगदी तशीच आपल्याला पोळी लाटून घ्यायची. अगदी जास्ती जाडही नाही जास्ती बारीकही लाटून नका घ्या. तर बघू शकाल माझी आता पोळीही लाटून तयार झाली आहे. परफेक्ट अशी आपली पोळी तयार झाली. त्यानंतर लगेच याला आता आपण गोल अशा छोट्या छोट्या पुऱ्या ह्या कट करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं कटर नसेल तर आपण याच्या जागेवरती डायरेक्ट एखाद्या ज्या भांड्याने किंवा डायरेक्ट छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या तरी काही हरकत नाही, पण एकाच वेळेस आपण भरपूर अशी पुरी तयार करून घेऊ शकतो. म्हणून मी असे कट करून घेऊ शकतो, नाही तर छोटे छोटे गोळे घेऊन पुरे हे तयार करून घ्यायचं. तर व्यवस्थित आता आपण कट करून घेतलं आहे. त्यानंतर लई जे काही एक्स्ट्राचं पीठ होतं ते आपण आता काढून घेऊया.
तर आता आपल्याला फक्त तीन पुरींची गरज भासणार आहे. आता एक पुरी आपण साईडला ठेवून देऊया. तर अगदी जास्ती जाडही नाही बारीकही नाही अशी पुरीही तयार करून घ्यायची, त्यामुळे तो नाश्ता बनवायला अगदी सोपा, अगदी छान असा आपला तो नाश्ता तयार होतो. तर लगेच आपण एक एक पुरी अशी ठेवून घ्यायची, लगेच त्याच्यावरती दुसरी पुरीही अशी ठेवायची, लगेच तिसरी पुरीही आपण आता ठेवून घेऊ. जर तुम्हाला गुलाबाचं फूल आता मोठं बनवायचं असेल तर आणखी एक अर्धी पुरी जास्ती ठेवली तरी काही हरकत नाही. एकमेकांवरती आपण तीन पुऱ्या ठेवून घेतले. लय मध्यभागी आता लांबसर आपण पसरवत चमच्याच्या सहाय्याने आता जे काही आपण सारण बनवून घेतले, स्टफिंग तयार करून घेतले ते आता आपण ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. तर आता मी संपूर्ण व्यवस्थित हाताच्या सहाय्याने ते स्टफिंग ही व्यवस्थित भरून घेतले, अगदी जास्तीही नाही कमीही नाही असं आपलं स्टफिंग भरून झाल्यानंतर लगेच आपण याला हलक्या हाताने व्यवस्थित तिघीही पुऱ्या एकसारख्या हातात घेऊन असं त्याला फोल्ड करून द्यायचं. फोल्ड केल्यानंतर ते त्याच्या बाजूचे जो भाग आहे त्याला व्यवस्थित पॅक करून, जास्तही पॅक करण्याची गरज नाही, हलक्या हाताने त्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. आणि आता फक्त आपल्याला गोल गोल फिरवत याचा राऊंड हा तयार करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं गुलाबाचं फूल हे तयार झाले. मुलांना आपण फक्त रोज जे काही देतो खायला, म्हणजे ज्या जे पदार्थ देतात फक्त त्यांची डिझाईन देखील आपण बदलवली ना तरी मुलं अगदी आनंदाने आवडीने तो पदार्थ हा खात असतात. तर नक्की तुम्ही मुलांसाठी अशा पद्धतीने हा नाश्त्याची रेसिपी करून बघा, नक्की सांगतील, अगदी आवडून खातील. ज्यांना आवडणाऱ्या भाज्या त्या देखील ते संपूर्ण फिनिश करतील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण फुलं हे तयार करून घेतले. अप्रतिम असे आपले अगदी छान पौष्टिक असे गुलाबाची फुलं हे तयार झाले. चला आपण लगेच त्यांना आता स्टीम करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये आधीच पाणी गरम करून घेतले. पाणी गरम झाल्यानंतर लय एक चाळणी ठेवून त्याच्याला ती लय संपूर्ण आपण हे फुलं बनवलेले हे आता यावरती ठेवून घेणार. अजिबात चाळणीला तेल वगैरे लावण्याची गरज नाही, अजिबात ते चिपकत वगैरे काही नाही. तर लगेच याच्यावरती आपण झाकण ठेवून कमीत कमी चार ते पाच मिनिटंच आपल्याला यांना स्टीम करून घ्यायचे. अगदी लवकर ते स्टीम होतं, अजिबात ते जास्ती वेळ घेत नाही. तर चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले गुलाबाचे फुलं हे शिजून स्टीम करून तयार झाले. अगदी परफेक्ट चटपटीत असा नाश्ता तयार झाला. अजिबात आता आपल्याला याला फोडणी वगैरे देण्याची काहीच गरज नाही. डायरेक्ट आपण गरमागरम मोमोज सारखे खायला घेतले तर अगदी छान असे आपले चविष्ट फुलं हे तयार आहे. लगेच मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्यानंतर याच्यावरती आपल्याला हवं तसं आपण त्याला थोडंफार अजून डेकोरेशन करून घेऊ शकतो. त्याच्यावरती आपण चीज घालू शकतो किंवा कोनमध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीचा कोन तयार करून त्याच्यावरती आपण मेयोनीज किंवा विविध सॉस आपल्याला हवं तसं आपण त्याच्यावरती थोडंसं आपण डेकोरेशन करून घेऊ शकतो. तर बघू शकाल मी अगदी थोडंसं यावरती मेयोनीज घातले, त्यामुळे खूप छान असं चविष्ट ते तयार होतं. आपण आतमध्ये अजिबात कुठल्याही प्रकारचे सॉस वगैरे वापरलेले नाही, तर वरून अगदी थोडंसं घातलं तर मुलं अगदी आनंदित होतं. आजकालच्या मुलांना फार असे सॉस मेयोनीज हे आवडत असतं. अगदी परफेक्ट.